नमस्ते सर्वांना. तर बघा दिवस मावळा, साडेसहा वाजले, देवाबत्ती वगैरे करून घेतली आणि शुभम करोती पण नेहमीप्रमाणे. कशा सर्वजण? आज आहे रविवार बघा. तर आज रविवार म्हणलं तर आमच्या सांगोल्याचा बाजार असतो, तर बाजार वगैरे करून आलोय, कारण दोन आठवडे झाले मी बाजारात आणलं नाही. अशीच मंडई आधीमध्ये गेल्यावर आणलेली. तर कांदा बटाटे सगळंच बाजारात जरा बऱ्यापैकी भेटतं शेतकऱ्यापाशी, त्यामुळं बघा सगळं आणलं. ऑलरेडी काय म्हणतात कोथिंबीर होती तरी पण आणलेले, कारण ही बघा वेळा एवढा वीस रुपयाला. तर मस्त अशी देशी कोथिंबीर आहे, इतका वास येतो. आता फ्रीजमध्ये याला निवडून मस्त अशी ठेवायची. आणि गाजर पण आणले, तर गाजऱ्या पन्नासला किलो बसली बघा, चांगली म्हणजे रेट पण चांगला मिळाला, नाहीतर भरपूर म्हणजे महाग आहे इथं. आणि ही आळूची पानं मम्मीनं दिलेत, तर ही आळूची पानं पण करायची ती. आणि हे बघा पालक भाजी, पालक भाजी बनवायची, त्यामुळं निवडून ठेवली आत्याने सकाळी, तर करायची. आणि हे पण आहे गरगटा बनवतो आम्ही, तर गरगट्याची भाजी आहे. तर बाजारातनं भरपूर असा भाजीपाला आणलाय बघा. फ्रीजला तर भरपूर गच्च झालंय, तर तुम्हाला फ्रीज बघू शकताय कसला म्हणजे हे झालंय सगळं. असं ओल्या शेंगा आपल्या वाटाण्याच्या, परत वांगी, टोमॅटो मस्त असे फ्रेशवाले, परत कोबी, सगळंच भेंडी, घेवडा अर्धा अर्धा किलो आणलेत. आणि भरितासाठी मोठी वांगी पण आणलेत बरं का. आणि ह्या अशी बिस्किट पण आणलीत, श्रावू खात होती बघा, तर ठेवले काढून तिला. हे अशी तिला म्हणजे आवडते त्यांना म्हणून. आणि खाऊ पण असा भरपूर पोरांना आणलाय. तर शंभू उद्या जायचं होतं, तर दोन दिवस बहुतेक त्यांचं लेट होतंय, त्यामुळं हे लसूण वगैरे सोललाय मी भाजीसाठी. आणि तिकडं बघा शेवचिवडा वगैरे पण आणलाय शंभूसाठी, शंभू पण जाणार आहे त्यामुळं त्याला पण एक पॅकेट. आणि गोडशे आपलं गोड शेव म्हणतो आम्ही इकडं त्याला, तर ते आणि दोन ठिकाणी शेव चिवडा आणलाय खायसाठी. असं भरपूर जो रोजच खायचं होतंय, तर त्याला हलवा करायचा आहे गाजराचा बघा म्हणून आवडीचा. तर एवढे आवर्जून गाजर आणलेत, नाही तर एवढे आम्ही गाजर आमच्यात कोण खातच नाही, कारण चांगले असतात.
आळू आळूची पान कधी करायची ती?
आता बघू आजच करायचे असं चालू आहे माझं. तर तिकडं बघा मम्मीनं आपली काय म्हणतात मकाची कणसं असतात ना, ती दिली ते आणून ओली, तर मी घातलेत शिजत पातेल्यात, कारण कवळे आहेत मक्याची कणसं. आणि ही बघा हरभऱ्याची भाजी पण आणली, तर त्यामुळे ठेवले ती सुपात. तर सगळ्या भाज्या झालेत आणि सगळं माळवं पण झाले, ओल्या काय म्हणते पालेभाज्या पण झाल्यात, फळभाज्या सगळे सगळंच झाले, टोमॅटो बटाटे सगळं सगळं आणून ठेवले. तर इकडं बघा पातेल्यात ना मी घातले कंच राहू दाव ग. तर दूध पण तापवली. आणि कंच कुणाला कुणाला आवडते सांगा, आम्हाला खूप आवडते कंच. तर कंच म्हणलं फक्त कंचच आम्ही खाऊ शकतोय. तर उघडून दाखवतो, स्टॉप कर थोडं.
तर बघा कणसं शिजवलेली आहेत.
तर कोणाला कोणाला आवडते सांगा कणसं नक्की. सगळ्यांना आमच्यात आवडतात आणि बिया पण आवडतात कणसाच्या, म्हणजे पण हे कवळी कणसं असल्यामुळं नाही म्हणजे त्याला करतायत भाजतायत. तर चला मग असं आहे, आता भाकरी बनवणार आहे ज्वारीच्या आणि बनलं तर ही बनवणार आहे, नाहीतर मग हेच आपलं आळूची सॉरी काय म्हणतात आळूची पानं बनली तर बनतील वड्या, नाहीतर हे आपलं पालक भाजी बनणार आहे आणि चपाती सॉरी ज्वारीची भाकरी गरम गरम अशी, कारण कणीस खाल्ल्यावर कोणच जास्त जेवत नाही. आणि भजी पण आणलेलं गरम गरम <laughs> बाजारातलं, तर सगळ्यांच्या आवडीचं आहे. नको म्हणलं तरी घेतले, कारण रात्री पण भजी तेलकट जास्त होते खाण्यात येते, तरी पण ह्यांनी घेतलं. तर पोरांनी सगळ्यांनीच खाल्ले, आम्ही सगळ्यांनीच आत्याने पण खाल्ले. त्यामुळे आता जास्त भूक नाही, अजून कणीस खाल्ल्यावर जास्त पोट फुगते, जेवण जात नाही, संध्याकाळचं जेवण पचत नाही एकतर. त्यामुळे आता फक्त हलकी भा ज्वारीची भाकरी आणि भाजी बनणार आहे. तर असा म्हणजे चालू आहे बघा रुटीन. तर आता भाजी बनवून घेते, चला भेटू पुढे. बघा पप्पा आले तर आमचं भाव भाव हां पप्पा आले तर आमचं आणि कणसं बिनसं खाल्ले आम्ही.
भाव म्हणतोय तू मित्र म्हण. ते व्हिडिओ बघ की याला इंस्टाग्रामला उलवायला
आणि कोणाचं कशाचं बरं बघते. आणि शंभू गेलता त्याच्या भावाबरोबर काय म्हणतात सांगोल्याला. कुठे गेलता बाळा?
कंसात बबलू बघत
बबलू भगत. हां बबलू भगत त्याचा भाव आहे, त्यांनी भाव मानले, मित्र नाही एक भाव मानलाय एकमेकाला, तर जीवाला जीव लावतात बघा. ही तर मगाशी तुम्हाला दाखवलं. आणि आम्ही आता कणसं खाल्ले मस्तपैकी, पप्पाला एक दिला आणि मी एक खाल्लं. आणि तर शंभूनं काय काय आणले, काय आणले रे शंभू
ठेवले ती तिकडं.
दाखव जरा बाळा रे. तर इकडं बघा कणस शिजवून मी काढलेत पातलेत, बघू शकता. शंभून इकडं काय काय आणले बघा. काय
हे आहे बघा नीट कर किती कसं
तर बघा शंभून आणलं, ही एकच राहिलो त्याचं नी कॅप आहे का त्याला.
निक्या बाय पळून डांबरी पळल्यामुळं गुडघं हे होते
हम्म गुडघ्याला त्याचा त्रास होते ना ती रनिंगमुळं, त्यामुळे त्यानं आणले.
दोन पायाचं आणले.
दोन्ही पण पाहिलं असते किंवा एकाचं पण असते का?
हम्म एका एकच घेत घ्यायला लागली बबलू काय म्हणलं असं दोन्ही पायाला घे, एका पायाला घालते एकाला नाही म्हणलं.
हम्म बरोबर आहे, परत त्याला त्रास होईल. आणि हा ब्रश ब्रश पण आणलाय, तर त्याला हाय बरं का दोन ब्रश आहेत तरी पण आणलाय ब्रश.
तेच त्यानं ब्रश घेतला, मी काय म्हणलोच नाही.
तर हे असं करते त्यामुळे नको वाटते त्या संग काय घालवायला. पप्पाने आणलेत की केळी आणि काय म्हणते काकडी आणले, चिरमोर आणले, आम्ही पण शेवचिवडा आणलाय शंभूला द्यायसाठी. तर ही बघा कणसं आहेत, या खायला तुम्ही पण मक्याची कणीस. पप्पा काय मग?
म्हणतो आता बस.
बरं आहे आहे.
<laughs>
बाबा कसं घातलेलं बाई उभं घातलेलं.
तर तर बघा अशी बनवले भाजी, मी काय शिजत वगैरे घातली नाही, अशीच बनवले. तर मस्त अशी झाले घट्ट, थोडी थोडी पातळ अशी बनवले. तर त्यात आता शेंगाचा कूट थोडासा राहिला टाकायचा, म्हणजे सगळं टाकून घेतलं आहे. टोमॅटो टाकला आणि गार हिरवी राहिली आहे अशी भाजी. मी गरम पाणी थोडी पाच मिनटं ठेवली होती तिला मीठ टाकून, आणि म्हणलं गरम पाणी झालं का चिरून घेऊन तर ही शिजणार आहे, अशीच लगेच शिजते, भाजीला वेळ लागत नाही. आता कच्च्या शेंगाचा कूट थोडा टाकून टोमॅटो, मटकीची डाळ, बेसन पण लावले थोडंसं, मीठ वगैरे, हिरवी मिरची असं जिरे मोहरीची फोडणी देऊन मस्त असं केले.
भाजी सांगा कशी, तुम्ही कसं करता नक्कीच. आता ज्वारीच्या भाकरी बनवायच्या. दोन्हीकडे दूध तापायला लागलेत मस्त असं फेसाचं दूध आलं आहे बघा. आता जस्ट हे आहे पहिलं दूध. तर असं आहे चालू. तर चला मग आता भाकरी बनवते पटकन ज्वारीच्या आणि पटकन गरमागरम खायला बरे वाटते. तर चला मग आता.